सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपींचा सीसीटीव्ही समोर आपत्कालीन पायऱ्यांवरून 6व्या मजल्यावरून धावताना आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. सैफ अली खान हल्ला प्रकरण, अज्ञात आरोपीवर विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल, पोलिसांचा तपास सुरू. हल्लेखोरानं 1 कोटी रुपये मागितले, एफआयआरमध्ये उल्लेख, सैफच्या मुलाची नर्स एलियामाचा जबाब. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीला शोधण्यासाठी 20 पथकं तैनात. मुंबईसह आसपासच्या परिसरात पोलिसांची पथकं रवाना. सीसीटीव्हीचे 3 डीव्हीआर पोलिसांनी इमारतीतून घेतले ताब्यात. सैफचा हल्लेखोर पेठविना नावाच्या बंगल्याची कंपाऊंड वॉल ओलांडून गेला आणि बंगला दिवंगत टीव्ही ॲक्टर तबस्सुमचा असल्याची माहिती समोर. हल्ल्याप्रकरणी सैफ अली खानच्या इमारतीमधल्या 15 कर्मचाऱ्यांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात आणलं. सैफच्या घरातील आचारी, हेल्पर आणि सुरक्षा रक्षकांची आता होणार चौकशी. अभिनेता सैफ अली खानच्या घराच्या टेरेसवर फरशीचं काम करणाऱ्या 2 व्यक्तींचीही वांद्रे पोलिसांकडून चौकशी. हल्लेखोर इमारतीच्या लेआउटशीही परिचित असल्यानं होणार चौकशी. सैफ अली खान याची प्रकृती स्थिर. मज्जातंतूच्या जवळपास इजा झाली होती. चाकूचा काही भाग अडकला होता, तो काढण्यात आलेला आहे. सैफवर उपचार करणारे डॉक्टर नितीन डांगे यांची माहिती. कठीण परिस्थितीला सामोरं जाताना आम्हाला थोडा वेळ हवाय. अशा कठीण परिस्थितीत कोणत्याही प्रकारची अफवा पसरवू नये. सैफवर झालेल्या हल्ल्यानंतर करीना कपूरची माहिती. सैफ अली खानला भेटण्यासाठी अभिनेता रणबीर कपूर आणि आलिया भट लीलावती रुग्णालयात, तब्येतीची केली विचारपूस.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.